नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ झोपताना ही गोष्ट डोक्याजवळ ठेवा उशीखाली देवी लक्ष्मी येईल तुम्ही अनेकदा पाहिले असेल की जेव्हा मुले झोपतात तेव्हा त्यांच्या उशीखाली चाकू ठेवला जातो हे केले जाते कारण कात्री आणि चाकू तुमच्यात नकारात्मक ऊर् असलेली दूर करतात असे आहे की त्यांच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही आणि त्यांना त्यांच्या मेहनतीचे पूर्ण फळ मिळेल यासाठी वास्तुशास्त्रात अशा काही गोष्टींचे वर्णन केले आहे जे झोपताना डोक्याजवळ ठेवल्याने केवळ संपत्ती आणि नशीब वाढत नाही तर चांगली झोप देखील येते ज्यामुळे तुमचे आरोग्य चांगले राहते या व्हिडिओमध्ये आपण झोपताना डोक्याजवळ कोणत्या गोष्टी ठेवाव्यात हे शिकू पण त्याआधी जर तुम्हाला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहा झोपताना आपण डोक्याजवळ कोणत्या गोष्टी ठेवाव्यात हे आता आपण जाणून घेऊयात पहिला क्रमांक झोपण्यापूर्वी उषाजवळ एक सुगंधित फूल ठेवा यामुळे मानसिक शांती आणि चांगली झोप मिळते त्यासोबत वैवाहिक जीवनात आनंद राहतो दुसरा क्रमांक यामुळे तुम्हाला वाईट स्वप्नांपासून मुक्तता मिळेल ते काढून टाका झोपताना उषाखाली काही लसूण पाकळ्या ठेवा यामुळे सकारात्मक ऊर्जेचा प्रसार होण्यास मदत होते आणि तुम्हाला चांगली झोप येते यामुळे वाईट स्वप्नांपासूनही मुक्तता मिळते आणि मानसिक त्रासापासूनही आराम मिळतो तिसरा क्रमांक पैशाशी संबंधित आहे पैशाशी संबंधित समस्यांसाठी हे करा रविवारी झोपताना एक ग्लास दूध घ्या आणि ते तुमच्या उशाजवळ ठेवा आणि झोपा सकाळी उठून आंघोळ केल्यानंतर बाबळीच्या झाडाच्या मुळाशी दूध ओता हा उपाय पैशाशी संबंधित समस्या सोडवण्यास मदत करतो क्रमांक चार ज्यांना झोपेचा त्रास आहे त्यांनी उशाखाली हिरव्या लवंग गाठ ठेवाव्यात वेलचे आठ ठेवून झोपावे त्यामुळे माणसाला गाढ झोप येण्यास मदत होते झोपताना उशाजवळ पाण्याने भरलेला तांब्याचे भांडे ठेवा आणि सकाळी ते झाड किंवा रोपात होता असे केल्याने आरोग्याला फायदा होतो पाचवा क्रमांक झोपताना किंवा उशाखाली चाकू किंवा कात्रीसारखे लोखंडी वस्तू ठेवल्याने वाईट विचार टाळता येतो हे नकारात्मक ऊर्जा तुमच्या जवळ येण्यापासून रोखवते सहावा क्रमांक एका पांढऱ्या कापडात एका बडीशेप बांधून झोपताना उशीखाली ठेवल्याने राहू दोष दूर होण्यास मदत होते असे केल्याने तुम्हाला वाईट स्वप्ने आणि मानसिक समस्यांपासून आराम मिळतो हा उपाय राहू क्रमांक सातचे वाईट परिणाम कमी करतो जर तुमच्याकडे मंगळ दोष असेल तर तुम्ही तुमच्या उशाजवळ सोन्याचे किंवा चांदीचे दागिने ठेवून झोपावे यामुळे मंगळ दोष दूर होतो क्रमांक आठ जर तुमच्या आयुष्यात नकारात्मकता आली असेल आणि तुम्हाला वारंवार वाईट विचार येत असतील तर अशा परिस्थितीत तुम्ही उशीखाली लसूण ठेवून झोपावे क्रमांक नऊ जर तुम्हाला परीक्षेची भीती वाटत असेल तर अशा परिस्थितीत उशीखाली किंवा जवळ पुस्तके ठेवा आणि झोपा असे केल्याने तुम्हाला यश मिळेल क्रमांक दहा गीता आणि सुंदरकांड वास्तूमध्ये की जर झोपताना गीता किंवा सुंदरकांड उशाखाली ठेवले तर यश मिळण्यास मदत होईल मन शांत राहते आणि सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते यामुळे तुम्ही दिवसभर ताजी तवाने राहता कामाच्या ठिकाणी चांगले प्रदर्शन केल्याने व्यक्तीला फायदा होतो आणि प्रगती होते यामुळे गुरु क्रमांक अकराचा शुभ प्रभाव देखील वाढतो त्यांच्या कुंडलीत राहू हो, दोष आहे त्यांनी रात्री उशी खाली मुळा ठेवून झोपावे सकाळी शिवलिंगाला हा मुळा अर्पण करा असे केल्याने तुमचे सर्व काम कोणत्याही अडथळाशिवाय तुळशीची पाणी हिंदू धर्मात तुळशीची पाणी खूप पवित्र मानली जातात आणि त्यांचा वापर औषध म्हणून देखील केला जातो ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्ही झोपताना उशी खाली तुळशीची पाणी ठेवली तर तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा राहते आणि तुमचे मन सर्व कामावर लक्ष केंद्रित करते जर तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुळशीचीही पाणी खाल्ली तर तुमची नकारात्मक ऊर्जा निघून जाईल आणि तुमची संपत्तीही वाढेल परंतु सूर्यास्तानंतर कधीही तुळस तोडू नये अंक तेरा जर तुमच्या कुंडलीत काही दोष असेल तर झोपताना उशीखाली केशरचा डबा ठेवा आणि दुसऱ्या दिवशी हनुमानजींना अर्पण करा असे केल्याने तुमचे उत्पन्न वाढेल आणि तुम्ही तुमच्या सर्व कामात यशस्वी व्हाल क्रमांक चौदा जर तुमची तब्येत बऱ्याच काळापासून खराब असेल तर झोपताना पूर्वेकडे तुमच्या डोक्याजवळ एका भांड्यात सेंदव मीठ आणि एका रुपयाचे नाणे ठेवा असे केल्याने तुमचे आरोग्य सुधारण्यास सुरुवात होईल आणि संपत्ती देखील वाढेल तंत्रा हा आकडा संपूर्ण मूगडाळीशी नाते गोड करतो मंगळवारी रात्री मुगडाळ हिरव्या कापड्यात बांधून उशीखाली ठेवा आणि झोपा सकाळी उठल्यानंतर मूग डाळ मुलीला द्या आणि मंदिरात दुर्गा मातेच्या चरणी खा ज्योतिषशास्त्रानुसार हा उपाय बुध ग्रहाचा अशुभ प्रभाव दूर करतो व्यवसाय आणि उत्पन्नात वाढ होण्यासोबतच हा उपाय बुध ग्रहाचे दुष्परिणाम देखील दूर करतो या उपायामुळे पती पत्नी मधील नातेही गोड होते सोळा क्रमांकाचा मोरपंख मोरपंख घरासाठी खूप शुभ मानले जाते आणि ते घरात ठेवल्याने व्यक्तीला अनेक आर्थिक फायदे मिळतात ज्योतिषशास्त्रात असे मानले जाते की झोपताना उशी खाली मोरपंख ठेवल्यास जीवनातील संपत्तीशी संबंधित सर्व समस्या दूर होऊ लागतात अशा वेळी त्या व्यक्तीचे नशीब नेहमीच त्याला साथ देते सकाळी उठल्यानंतर उशीखाली ठेवलेले मोराचे पंख अवश्य पहा याचा तुम्हाला फायदा होईल आणि तुम्ही सकारात्मक ऊर्जेने भरलेले असाल क्रमांक सतरा ते लोखंडी गोळ्यापासून दूर राहते नकारात्मकतेमुळे जर तुमचा वेळ चांगला जात नसेल आणि तुम तुमच्या मनात सर्व प्रकारचे विचार येत असतील तुम्हाला वाईट स्वप्ने पडू लागली असतील हो ज्यामुळे तुमची झोप विस्कळीत होत असेल तर झोपताना तुम्ही उशीखाली लोखंडी गोळे ठेवावेत तुम्हाला हवे असल्यास तुम्ही लोखंडी चाव्या किंवा लहान कात्री देखील ठेवू शकता यामुळे राहू आणि केतूचे वाईट प्रभाव दूर होतात आणि नकारात्मकता व्यक्तीला स्पर्शही करू शकत नाही याशिवाय शनी आणि राहू आणि केतूच्या स्थितीत हा उपाय खूप फायदेशीर आहे अठरा क्रमांकाचे सिंदूर वाद कमी करते सोमवारी झोपताना उशीखाली सिंदूर ठेवावे दुसऱ्या दिवशी हे सिंदूर हनुमानजींना अर्पण करावे या व्यक्तीला एक बिंदू द्या या उपायाने क्रूर मंगळाचा प्रभाव दूर होतो आणि तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रात प्रगती करता यामुळे पती पतीपद्नीमधील वाद कमी होतात तुमचा दिवस ताजा आणि उत्साही बनवण्यासाठी तुम्ही हा उपाय देखील वापरून पाहू शकता क्रमांक एकोणवीस उशी खाली पाणी ठेवा झोपण्यापूर्वी तांब्याच्या भांड्यात पाणी भरावे सकाळी या पाण्याने चेहरा धुवा आणि पाण्याचा ठिप अशा ठिकाणी ठेवा जिथे पायांनी पायांना स्पर्श होणार नाही या उपायामुळे सूर्य बलवान होतो आणि नोकरच प्रभाव आणि प्रगतीच्या संधी देखील मिळतात हा उपाय आध्यात्मिक संपत्तीच्या लाभासाठी देखील प्रभावी मानला जातो वीस क्रमांक एक रुपयाचे नाणे उशी खाली एक रुपयाचे नाणे ठेवल्याने तुम्हाला संपत्ती आणि समृद्धीचे अपार आशीर्वाद मिळतील झोपताना उशी खाली एक रुपयाचे नाणे ठेवा आणि सकाळी उठल्यानंतर ते नाणे एखाद्या गरीबाला दान करा झोपताना हे नाणे ठेवल्याने तुमच्या पैशाच्या समस्या हळूहळू संपतात आणि तुम्हाला जीवनात सकारात्मक ऊर्जा मिळते एकवीस क्रमांक हळदीचा गोळा ज्योतिषशास्त्रात हळदीचा गोळा गुरुग्रहाचा कारक मानला जातो हे भाग्य सन्मान संपत्ती आणि वैवाहिक जीवनाचा कारक मानले जाते अशा परिस्थितीत जर तुमच्या कुंडलीतील गुरुग्रह कमकुवत असेल तर झोपताना उशाखाली पिवळ्या कापडात हळदीची गाठ बांधून झोपा ده النواه